आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News, Marathi बातमी आपल्या हक्काची.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोधेगाव मध्ये इयत्ता पहिलीच्या चिमुकल्यांचे अनोख्या पद्धतीने स्वागत. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोधेगाव मध्ये इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचे डीजेच्या तालावर शैक्षणिक गीतासह बैलगाडीमध्ये बसून मिरवणूक काढण्यात आली. सदर कार्यक्रमाच्या प्रसंगी कोपरगाव तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी आदरणीय शेख मॅडम, दहिगाव केंद्राचे केंद्र प्रमुख आदरणीय भांड साहेब मस्के सर उपस्थित होते. या प्रसंगी सर्व विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन पावलांचे ठसे घेऊन स्वागत करण्यात आले. त्याचबरोबर सर्व विद्यार्थ्यांना पुस्तके वाटप करण्यात आली. मिशन आरंभमध्ये जिल्हा गुणवत्ता यादीमध्ये आलेल्या विद्यार्थ्यांचे शेख मॅडम यांच्या हस्ते सत्कार करण्यात आले. त्याचबरोबर भांड साहेब व शेख मॅडम यांनी पालकांना मार्गदर्शन करत नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. हा या कार्यक्रमाच्या प्रसंगी गावातील ग्रामस्थ, शाळा व्यवस्थापन समितीसह मोठ्या प्रमाणावर पालक सहभागी झाले होते. Dhumakul Maharashtra News T V चॅनलसाठी प्रतिनिधी गोंधेगाव.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.